तुम्ही थांबा, तुम्ही असं करू नका सर. त्यांनी या लागले त्यांनी.
काही नाही
हा हा
कोणी मदत करणार नाही. काहीच नाही सर.
काही
तुम्ही जेव्हा एखादा वैद्य तुम्ही स्वतःला म्हणता तुमच्याकडे काहीतरी वैद्याचं पाहिजे ना रजिस्टर.
त्या कोल्हापूरचा जेव्हा मेळावा झाला,
अहो कोल्हापूरचा असू दे ना मुंबईचा असू दे, प्रत्येक जण शिबिरामध्ये स्वतःच्या नावाच्या अंडर रजिस्टर करतात सोसायटी आणि त्या व्यक्तीकडं महाराष्ट्र वैद्यकीय अधिनियम एकोणीसशे एकसष्ट खाली तुमच्याकडे नोंदणी करणं आवश्यक आहे.
ट्रेडिशनलला काय सिस्टम आहे सर?
ट्रेडिशनल होमिओपॅथीचं करा, आयुर्वेदचं करा, तुम्ही
टी सी एस ला काय, कम्युनिटीला काय आहे तिथं?
तुम्ही कोर्सेस करा.
हा समाज जो आहे कुठला समाज आहे? लमाण समाज आहे. जरा ऐकून घ्या सर.
हा हा
जडीबुटी जे लमाण लोक बनवतात, जे रोडवर बसलेले असतात ते तंबू वगैरे घालून, त्या लोकांना एक परंपरा केंद्र सरकारने काय दिली माहिती आहे का? दहावी पास असू दे, कुठलेही असू दे पास, त्यांना त्यांना एक मेळावा केलं होतं कोल्हापूरला. त्या मेळाव्यामध्ये पारंपरिक वैद्य म्हणून पूर्णपणे ऑथॉरिटी दिली काम करण्याची, पूर्णपणे. तुम्हाला त्यांना डिग्रीची अनुमती दिलेली नाहीये. ते लोक अशिक्षित असतात, रोडावर तुम्ही औषध घेतात, त्यांना जाऊन त्यांना सर एक सांगू का तुम्हाला सर, वैद्य नाही म्हणायला लागलो मी.
तुम्ही ते वैद्य म्हणत नाही स्वतःला, तुम्ही ते वैद्य म्हणत नाही स्वतःला,
आयुर्वेदिकचं औषध बनवणाऱ्याला काय म्हणतात?
ते स्वतः वैद्य म्हणतात का?
त्यांना दुसरं काय बोललं सांगा मला. जे जडीबुटीपासून औषध बनवतात त्यांना काय म्हणतात सांगा मला.
अहो तुम्ही जडीबुटी करा की वैद्य स्वतःला म्हणायला लागले तुम्ही,
ते जडो जडीबुटीचं औषध नाहीये. तुम्ही काय वाचलं मग लिफलेटमध्ये तुमच्या?
स्वतः वैद्य म्हणायला लागले तुम्ही वैद्य,
मी काय म्हणतो मी तुम्हाला, तुम्ही डॉक्टर आहे म्हणलं, हे आयुर्वेदिक पासून जे आयुर्वेदिक औषध बनतात ते वैद्य झालं, जे मिक्स करून बनवतात तो विषय वेगळा, तुमचा विषय वेगळाच आहे. तुम्ही डॉक्टर आहे, तुम्ही तुमच्याकडे एमबीबीएस डिग्री असेल, तुमच्याकडे सगळं असेल, मान्य त्या गोष्टी. आमचं तुमच्यामध्ये जमीन आणि आसमानचा फरक आहे. या लोकांना जे ऐका जरा दोन मिनिट, आणि ऐका ना साहेब, तुम्ही आता काय म्हणला मगाशी, आमच्या तुमच्यात लय फरक आहे.
तुम्ही वैद्य म्हणला ना तुम्ही
तुम्ही सील करा म्हणताय ना, कुणाला करा होते? जे आम्ही इंजेक्शन गोळ्या आहेत काय असेल तुम्ही सील करा, तुम्ही लावा तिथं आम्हाला. मला म्हणा ब्लड काय घेतलं यांचं, तुम्ही यांचं कॅप्सूल काय घेतलंय, यांचं काय चेक कराल ते सांगा मला. मी काही करीन ना. ही मशीन कुठेही जिमखान्यामध्ये अवेलेबल आहे. त्याला बॉडी मास इंडेक्शनची मशीन म्हणतात. जडीबुटी पासून बनलेले औषध, गुळवेल, त्रिफळा चूर्ण, आम्ल असेल किंवा लिंबाचं कुठेही मिळतात ते. तुम्ही जाताना एखादा पान खाऊन खाल्ला तुम्हाला ऍसिड कमी होते. याच्या मागं कारण काय? ह्याला काय डिग्री लागते काय? याला नाही लागत, त्याला ह्याला अभ्यास लागतो, अभ्यास लागते साहेब, प्रॅक्टिस डॉक्टर लागते तुम्हाला प्रॅक्टिस.
काय प्रॅक्टिस करायला डिग्री लागते, प्रॅक्टिस करायला डिग्री. तुम्ही वैद्य स्वतःला म्हणत की नाही? तुम्ही वैद्य म्हणून कॅम्प घेतलं की नाही आज?
मी काय म्हणतोय ऐका जरा, ऐकता तुम्ही.
तुम्ही काय म्हणून आले इथं?
जडी जडी पण हा जडीबुटी जडीबुटी सांग सर, जडीबुटीपासून बनलेले औषध हाच विषय.
जडीबुटी औषध बनवलं स्वतःला वैद्य समोर सांगितलं की नाही त्या लोकांना सगळ्यांना?
बाकी आम्ही कधी म्हणलं कोणाला डॉक्टर म्हणून? कधी बोलले आमच्या सिस्टरच म्हणून?
तुम्ही मला म्हटलं साहेब ऑन रेकॉर्ड आहे सगळ्यांचे दहा कॅमेरे तिथे.
काय म्हणून वैद्यच म्हणालो साहेब, जडीबुटीपासून बनलेले औषध.
वैद्य म्हटलं तुम्ही स्वतःला. आज काय कमाल आहे, वैद्य म्हणताय औषध.
तुम्ही मनानच पदवी देता का स्वतःला वैद्य म्हणून?
मनापासून कसं असतं साहेब?
उद्या काय झालं, खाल्लं आम्ही, मेला गेलो, काय झालं, काय झालं?
मला अहो साहेब, कोल्हापूरला जे अहो ते सांगायला लागलो की मग तिने आता तुम्ही मागितलं ना, तुम्ही काय सांगा मला विचार, तुमची डिग्री सांगा, तुम्ही मला एवढं विचारलं, तुमची काय डिग्री?
अहो तुमच्या डिग्री दाखवा की समोर समोर डिग्री दाखवा तुमची समोर समोर. तुम्ही काय सांगताल? तुम्ही काय सांगायला म्हणजे? अहो तुम्ही तुमची डिग्री, माझी काय काय असणार, मी बारावी पास आहे, आम्हाला काय हा विषय त्याचा नाही.
बारावी पास आहे ना तुमचे, आम्ही विचारलं का तुम्हाला?
मग तुम्ही कसं विचारता मला?
हो साहेब, तुम्ही काय करा, डॉक्टर सोबत चर्चा करा पहिला.
डॉक्टर सोबत चर्चा करा तुम्ही. उद्या काय बी देताना मारताव का तुम्ही?
तुम्ही त्यांच्यासोबत बोला,
काय होतं
काय
मग आम्हाला बोला.
सांगा, काय होतं सांगा.
होतंय म्हणजे तुम्ही विचारा आणि हे विचारा, ती साहेब विचारा, ती सांगायला पहिलं तुम्ही.
साहेब, हे संदीप थांब.
हळू बोलणार तुम्ही.
मग कोणाला बोलू मी?
हळू बोला की मला सगळं मला माहित आहे काय चाललंय इथं, माहित आहे, सगळं माहित आहे मला.
आम्हालाच बोलू नका, तुम्हाला बोलू नका, म्हणजे माहित आहे काय चाललंय? हा, माहित आहे. तुम्ही सरळ म्हणता वैद्य आहे, माहित आहे तर मग ती सांगाय साहेब काय सांगते
हे सगळं माहित आहे मला, तुम्ही हळू करा.
ऐका ऐका, तुम्ही ऐका, तुम्ही ऐका.
ती. आम्हाला तुम्ही देता औषध म्हणजे
हॅलो, हा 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 त्यांना बोल, त्यांना
ओ डॉक्टर, तुम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करा की.
कोण मध्ये बोलले?
हा बोल बोल, एक मिनिट
एवढं मग तुम्हाला एवढं वाटतं तर मग तुम्ही शांत बसा, सर विचारते प्रश्न सांगा.
मॅडम, तुम्ही पण शांत बसा, आम्ही बी शांत बसतो.
बोला.
तुम्ही हा थांबा मग.
हा
सीन क्रिएट करू नका सर.
सीन क्रिएटचा विषय नाही, तुम्ही चुकीचं बोलायला लागला.
शांत राहा, शांत राहा.
तुम्ही स्वतःला वैद्य म्हणता, आता आम्ही ऐकणारे वेडे दिसतो का तुम्हाला?
तिथं कोण काय करू ना, पण काय म्हणणार तुमचं
शांत बसा.
तुम्ही सरांच्या प्रश्नाचे उत्तर नीट द्या की आम्ही साईडला जाऊ.
अहो, तुम्ही सांगितलं सारखं तुम्ही काय सर, कशाला उगाच गर्दी करता
हा
ए संदीप, जरा थांब, शांत बस.
तुम्ही, काय त्याच्या विषय
ऐका माझं,
तुम्ही बोलताय स्वतः, तुम्ही सगळं बोलायला लागलाय.
तुम्ही
ऐका माझं, शांत बसा बघा.
अहो साहेब, हे स्वतःला तुम्ही हे
तुम्ही बाकीचे काम
तुम्ही स्वतःलाच वैद्य म्हणताय, परत म्हणताय आम्हीच औषध बनवतो, हेच करतो, तेच तुम्ही स्वतः सांगताय त्यांना.
तुमचे रेकॉर्ड कायम घेतात आणि डिग्री साठवलं तुम्ही अजून पण देत नाही मला डिग्री सर्टिफिकेट.
दिसतंय तसं साहेब.
कुठल्या?